सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण अप्पर तुडील ग्रामपंचायत या ठिकाणी अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आणि सत्याहत्तरवा वर्धापन दिन या ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असणारे या गावचे सरपंच सन्माननीय देशमुख मॅडम, उपसरपंच सन्माननीय इनायतुल्ला देशमुख साहेब, सर्व ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद माजी सदस्य सन्माननीय इब्राहिम जमाने साहेब, पंचायत समिती उपसभापती सन्माननीय शोएब पास्कर साहेब, या मोहल्ल्याचे अध्यक्ष, कातळकोणचे अध्यक्ष, आंबेवाडीचे अध्यक्ष, चांदीकोणचे अध्यक्ष, सर्व ग्रामस्थ, मुंबई मंडळ, माजी विद्यार्थी, उंडरे हायस्कूलचे मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंद, रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा अप्पर तुडील उर्दूचे मुख्याध्यापक आणि शिक्षक, भारतीय स्टेट बँकेचे सर्व कर्मचारी, पोस्ट ऑफिसचे सर्व कर्मचारी, ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी स्टाफ, या सर्वांचं या ठिकाणी आणि समोर असलेले माझे दैवत, माझे विद्यार्थी, या सर्वांचं या ठिकाणी शाब्दिक स्वागत करतो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र होण्यासाठी आपल्या क्रांतीवीरांनी जे बलिदान दिलं त्यांचं आज स्मरण होणं, त्यांची नावं घेणं गरजेचं आहे. मवाळवादी धोरण असलेले अहिंसेचे मार्गावर चालणारे महात्मा गांधीजी, लोकमान्य टिळक, जे इंग्रज सरकारच्या दरबारात कधी राजमान्य झाले नाहीत परंतु लोकांच्या दरबारात लोकमान्य झाले. त्यांच्या जोडीला काम करणारे गोपाळ गणेश आगरकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, या तिघांना एकच प्रश्न पडत होता की आपला महान देश, संस्कृती महान, मग आपण गुलामगिरीत का आहोत? त्याचे उत्तर एकच होतं की आपल्या देशामध्ये असणाऱ्या लोकांचं अज्ञान. आणि म्हणून अज्ञान दूर करण्यासाठी पहिली शाळा सुरू केली ती म्हणजे पुण्या या ठिकाणी. या तिघांनी त्यांनी ओळखलं की लोकांचं अज्ञान दूर केलं तर आपण इंग्रजांना हाकलून देऊ शकतो. त्याचप्रमाणे स्वातंत्र्यवीर सावरकर, सुभाषचंद्र बोस, लाला लजपतराय, मौलाना आझाद, मंगल पांडे, वासुदेव बलवंत फडके, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, त्याचप्रमाणे आपले महाडचे नाना टिपणीस, या सर्वांचं अशा अनेक क्रांतीवीरांनी आपले बलिदान दिलं, आपलं रक्त या मातृभूमीला अर्पण केलं, तेव्हा आपली मातृभूमी पावन झाली आणि एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रज सरकारला हाकलून देण्यात आलं. आणि आज तो दिवस आपण मोठ्या उत्साहाने भारत देशामध्ये साजरा करतो.